दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो, सिंहारूढ करी शस्त्रे अंबे ती त्वा घेऊनी हो. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र उत्सवामध्ये आपण सर्वांनी आपल्या परीने शक्य होईल तितक्या सेवा केल्याच असतील. कोणी चक्रपूजा केली असेल, कोणी 9 दिवसांचा उपवास केला असेल, कोणी कन्यापूजन केलं असेल, कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील. घरोघरी घटस्थापना केलेली असते, काही घरी फक्त अखंड दिवा लावलेला असतो, बऱ्याच घरी घटस्थापना केलेली असते. घटस्थापना करताना आपण त्या घटाभोवती माती ठेवतो आणि त्या मातीमध्ये धान्य टाकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट जेव्हा विसर्जन करतो तर त्यानंतर घटाभोवती जे धान्य उगवलेलं असतं त्या धान्याचं काय करायचं, त्याचबरोबर घट विसर्जन कसं करायचं आणि घटाभोवती धान्यच का पेरलं जातं याबद्दलची सगळी माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय दुर्गा माता असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण ज्यावेळेस घटस्थापना करतो तर घटस्थापना करताना त्या घटाच्या खाली टोपली ठेवतो. टोपलीमध्ये आपण माती भरतो, मातीमध्ये आपण धान्य टाकत असतो. शक्यतो 5 प्रकारचे धान्य त्याच्यामध्ये टाकले जातात किंवा फक्त गहू त्या मातीमध्ये टाकले जातात आणि 9 दिवसानंतर ते मातीमध्ये घटातलं पाणी मातीला पाझरतं आणि त्यामधून नवीन गव्हाची रोपं तयार होतात. तर गहू किंवा धान्य यासाठी पेरलेलं असतं त्या मातीमध्ये की ते म्हणजे समृद्धीचं प्रतीक असतं. किंवा मग याचा दुसरं एक अर्थ असा पण होतो की घट जेव्हा विसर्जन करतात तर त्याच्यानंतरचा जो कालावधी असतो तो पेरणीचा कालावधी असतो. दिवाळीनंतर पेरणी केली जाते. मग शेतकऱ्यांकडे जे बियाणं असतं ते बियाणं त्या घटाखालच्या मातीमध्ये टाकतात आणि उगवतं का नाही ते त्या घटाच्या मातीतून आपल्याला कळतं. एक प्रकारे घटाभोवती जे काही धन उगवतं, धान्य उगवतं ते आपल्या समृद्धीचं प्रतीक आहे. घटाभोवती जे धान्य उगवलं जातं त्याला धन असं देखील म्हटलं जातं. तर या धनाचं, या धान्याचं नक्की काय करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आपण विजयादशमीच्या दिवशी नवरात्रीची सांगता करतो. विजयादशमीने अर्थात दसऱ्याच्या सणाने नवरात्रीचा सण समाप्त होतो. तर दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात आणि दुसऱ्या दिवशी दसरा झाला की दुसऱ्या दिवशी या घटांचं विसर्जन आपल्याला करायचं असतं. दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात, त्याचबरोबर घटाला या दिवशी घटाभोवती जे धान्य उगवलेले असतात, जे धनं असतात, त्यांचीच माळ करून घातली जाते आणि आपल्या घरातील जे महिला वर्ग असतात त्यातील थोडे थोडे धने आपल्या डोक्याला देखील लावत असतात. अजून या धान्याचं नक्की काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. घटस्थापनेच्या वेळेस आपण मातीमध्ये जे धान्य लावतो तर ते धान्य म्हणजे देवीचा कृपेचं आणि समृद्धीचं प्रतीक असतं. जेव्हा ते धान्य उगवतो आणि त्यानंतर आपण घट विसर्जन करतो तर त्या घटाच्या भोवती उगवलेल्या धान्याचं देखील आदरानं उपयोग करणं महत्त्वाचं आहे. त्या धान्याची अर्थात धनाची आपण घटाला माळ करून घालतो. घरातील महिला विजयादशमीच्या अर्थात दसऱ्याच्या दिवशी डोक्याला थोडे थोडे धनं लावतात. थोडंसं धान्य मंदिरात किंवा देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं असतं किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं असतं, कारण हे धन म्हणजे समृद्धीचं बीज म्हणून काम करत असतात. त्या धान्याच्या 2-4 काड्या आपण जिथं पैसे ठेवतो, जी आपली तिजोरी असते तर तिथे ठेवायच्या असतात. त्यानंतर आपला काही व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्यांचा जो गल्ला असतो त्यामध्ये देखील आपण थोडंसं धान्य नेऊन ठेवायचं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती कायम राहते. धनवृद्धी आणि स्थैर्यासाठी हा एक उपाय विशेष मानला जातो. असं धान्य तुम्ही आपल्या शेतामध्ये नेऊन टाकायचं आहे. बाग असेल किंवा आपल्या अंगणात काही झाडं असतील तर त्यांच्या मुळांशी नेऊन टाकायचं आहे. शहरात राहत असाल तर आपल्या गॅलरीत झाडं असतात तर त्या कुंड्यांमध्ये तुम्ही हे धनं टाकायचे आहे. उगवलेलं धान्य निसर्गालाच आपण परत देणं हे देखील पुण्यकारक असतं. विशेषतः पिंपळ, वड किंवा तुळशीच्या रोपट्याखाली हे धान्य जर आपण टाकलं त्यांच्या बुडाला तर ते खूप उत्तम मानलं जातं. त्यामुळे आपली देवी लक्ष्मी माता देखील आपल्यावरती प्रसन्न राहते. किंवा मग हे धान्य विसर्जनाच्या वेळेस वाहूनसुद्धा देऊ शकता. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी अर्थात दसऱ्याच्या दिवशी आपण घटाचं विसर्जन करतो तर घट हलवतो आणि त्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी घटाचं विसर्जन करत असतो. मग ज्यावेळेस बऱ्याच ठिकाणी देवीच्या मूर्तीचं पाण्यात विसर्जन केलं जातं तर तेव्हा तुम्ही हे धान्य देखील पाण्यात विसर्जन करून देऊ शकता, ते देखील पवित्र मानलं जातं. यामुळे देवीला परत निसर्गात अर्पण केलं जातं. आता आपण ज्यावेळेस घट विसर्जन करतो तर त्या साहित्याचं नेमकं काय करायचं मी ते तुम्हाला सांगते. आता धान्याचं काय करायचं ते आपण बघितलंच. जी माती असते ती माती देखील आपण झाडाच्या बुडांना टाकू शकतो किंवा कुंडीमध्ये टाकू शकतो किंवा आपल्या शेतात तुम्ही परत नेऊन टाकायचे आहे. ज्या काही आपण 9 दिवस माळा घातलेल्या असतात देवीला त्या पाण्यात विसर्जन करा किंवा जमिनीत खड्डा करा आणि त्यामध्ये त्या पुरून द्या. बाकी जे आपले देवघरातील टाक असतात त्यांना पुन्हा अभिषेक घालायचा आणि ते पुन्हा देवघरामध्ये स्थापित करून द्यायचे असतात. बाकी जी टोपली असते आपण घटाखाली ठेवलेली ती पाण्यात विसर्जन करून द्या किंवा मग तिचा वापर तुम्ही घरामध्ये करू शकता. जो आपण घट बसवलेला असतो मातीचं, तर तो पाण्यात विसर्जन नाही केला तरी चालेल. तो व्यवस्थित धुवून परत तुम्ही त्याचा घरामध्ये दही वगैरे बनवण्यासाठी वापर करू शकता. घटावरती नारळ असतं, ते आपल्याला पाण्यात विसर्जित करून द्यायचं असतं. जर 9 दिवसात तुमच्या नारळाला कोंब फुटला असेल तर तुम्ही त्या नारळाचं नवीन झाड देखील तयार करू शकता. तुम्ही कुंकुमार्चनाची सेवा केलेली असेल तर कुंकुमार्चन केलेलं कुंकू देखील उचलून घ्यायचं, एका व्यवस्थित डब्बीमध्ये भरून घ्यायचं आणि त्याचा वापर तुम्ही कपाळावरती लावण्यासाठी, भांगेत भरण्यासाठी करू शकता. बाकी जे काही निर्माल्य असेल, फुलं वगैरे, ते पाण्यात विसर्जित करून द्या किंवा मातीमध्ये पुरून द्या, झाडाच्या बुडाशी टाका, जेणेकरून खत तयार होईल. आणि जो अखंड दिवा लावलेला असतो तो व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा. त्यातील तेल, वात यांचं काय करायचं त्याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल. त्या अखंड दिव्यातील संपूर्ण तेल संपलं की त्यानंतर तो दिवा व्यवस्थित स्वच्छ घासून पुसून ठेवून द्यायचा आहे. पुढच्या नवरात्रीत पुन्हा आपल्याला तो कामा येईल. किंवा तुम्ही घरातलाच नंदादीप तिथे ठेवलेला असेल तर तो नंदादीप देखील घासून स्वच्छ करून पुन्हा आपल्या देवघराजवळ नेऊन ठेवायचा आहे. दगडी दिवा किंवा नवरात्रीचा तुमचा जर काही स्पेशल दिवा असेल तर त्या दिव्याची स्वच्छता करून तो छानपैकी कोरडा करून व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. देवीची ओटी भरलेलं शृंगार साहित्य असेल तर ते तुम्ही घरातील सुवासिनीने स्वतः वापरा किंवा मग एखाद्या सौभाग्यवती महिलेला त्याचं दान करायचं आहे. जे साहित्य पाण्यात विसर्जित करण्याजोगं असेल त्याचं पाण्यात विसर्जन करा किंवा नाही करता आलं विसर्जन तर तुम्ही शेतामध्ये खड्डा करून ते सर्व साहित्य तुम्ही पुरून देऊ शकता. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटाभोवती जे धान्य पेरतो, घटाभोवती जे धान्य उगवतो तर त्याचं नक्की काय करायचं, ज्याला आपण धन म्हणतो. त्याचबरोबर घटाखाली धान्य का पेरलं जातं याबद्दलची देखील माहिती जाणून घेतलेली आहे. घट कधी हलवायचे, त्यांचं विसर्जन कधी करायचं, परत घटाजवळ जे आपण साहित्य ठेवतो त्या साहित्याचं विसर्जन कुठे करायचं, त्या साहित्याचं काय करायचं, अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे घटाभोवती जे साहित्य असतं त्याचं नक्की काय करता, त्याचबरोबर घटाभोवती धान्य उगवतं त्याला काय म्हणतात, हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल किंवा माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या शेजारी बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून nashikkarkomal या यूट्यूब चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. विजयादशमीच्या त्याचबरोबर दसऱ्याच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. देवी दुर्गा माता कुलस्वामिनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. धन्यवाद.